तो पण लावायचा.
ही पिले तर आपल्याला तोडायला लागला इकडे.
हो असा.
पडू दे.
पडू दे ती खराब.
त्याच्या कुठे?
सायले इनाम झाले.
महेश, तुला फडकं म्हणलेलं.
आहे.
आणले की दाद्या फडकं आणलंय.
अरे मोठं लाकूड लावा आधी.
लागा.
ए लागा असू दे की.
सिमेंट उडणार भावा, गरम झाली हो.
तुम्हाला एवढं पटांग वगळीत टाकलं कुठं वगळ आहे, वार लागते हो.
आला काय एवढं पटांगण आहे, काय काय वार लागतंय की पटांगण मस्त आहे की हो. वार किती लागते त्याचा पत्ते.
फोड घ्या आधी यातलं.
चला गुथरे खालती केलं.
अरे ते अर्धा किलो घरी द्यायचं होतं.
दिलं दिलं.
दिलं का?
ही कुठं आहे?
पाहिजे.
आमचे काय रंग कशाला राजा?
थांब की एवढं.
आपल्याला घरात जावं लागेल.
घरात जाऊ की आपण दोघं एवढं चुल.
आम्ही शिजवून आणतो आणि पुन्हा हातच टाकायचं ते.
पाय लागा ते.
हे असलं काय ह्यात टाकू नका.
टाका लागा बाबानो. पाया पडतो लागा, हे चांगलं ना असलं.
खाऊन येतो आम्हीच. खाऊन येतो आम्ही सिमेंट.
तुम्ही सेपरेट करा रे.
तिथंच.
अरे त्याला आता वेगळा मसाला करायचा.
घरी केला असेल.
अरे घरी केलंय, त्यात कसं टाकायचं? यात कशाला टाकतं?
लागा, लहान लेकराचं बोट दिसतं ते कसं काय?
मामा
आजा धरी आता पॅट खाली लाकडा होत पिशव्याच्या खाली.
इधर की मोबाईल हातात.
पिटू का?
थांब की रे.
थांब रे, लय काम आहे.
पाच मिनिटात हे ते तेल उडून जाईल सगळं.
अरे त्याला लगेच नाही ठेवायचं बाबा बघुल.
त्याला वड नको, नको नको, त्याला होतो नको. तो पण लावायचा.
ही पिले तर आपल्याला तोडायला लागला इकडे.
हो असा.
नाही, चला चला.
या आजा आजा हो. अरे ते पोरं पेटवते सगळं का.
असं मिक्स कर तेवढीच. चला आता.
हा, नाही सांगणार.
मामा आवाज.
दादा कोणाचा फोन केलाय? त्याला फोन कर. सोमा दादाला म्हणा हळद घेऊन येत घरच्या हर्षी फोनवर कर. हळदी थोडीशी म्हणा.
ते स्वामी.
वरण टाकू मीठ अजून.
सगळं आणले का? तेवढं आणलं होतं.
तेवढं आणलं.
फोडल्या का पुढे? फोडल्या का पुढे?
पुढे फोडले.
हा. काय माहित, घरी जायचं.
तू कुठं घेऊन आला?
होतो सोपान त्याला दोन किलो.
शिकणं दिलं मला. काय न पळत.
हा
इथं इथं कापायचं ते.
इथंच कापू की. हा.
टाकू दे सगळं.
अरे लाकडं घे की.
माझ्या लाकडं घे.
जळण घे. टाका टाका टाका.
बरं टाक पुढे.
पहिल्यांदा टाकायचं.
तू एकच टाकायचं होय की?
पहिल्यांदा टाक.
थांब थांब थांब, दोन मिनिट, एवढं मसाला बाजूस.
ग्रेव्ही कट टाकते ती.
अरे हे बाकीचा मसाला टाकल्यानंतर टाकायचा. पिशवी काय तर ठेवून
दरे.
बाबू, काय त्यात पान नाही दिला का? मोठं फाडायला लागतं ते.
टाकू का मग?
सगळं टाक. ते ग्रेव्हीचं पुढं कुठं आहे रे? त्यात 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 आहे.
सूरज गिरे सगळं मसाला टाकत्या. अरे ते आधी भाजायचं असतं ना सुशा.
बाजू टाकू.
खोबरं टाक बाला, खोबरं टाक की.
हे लाकडं लाव, लाकडं लाव.
थांब, थांब, ते आता नको टाकू.
अरे सूरज, बॉक्स असते रे तिकडे.
लावली तसं बाबू मोठं.
दोन करतो.
ही लाव की.
ते खाली लाव.
खाली घेऊन.
लांबडी फोड.
इथनं.
अरे फुटून झाले.
फोड फोड लवकर. फोटो नाही.
ए लागा लाव बुटू बुटू तिथं काल.
लांबडं फोड बाबू.
हम्म, वर.
त्याच्यात नाही
ते सरक तू बाजूला.
अरे टाक नाही बाबल्या.
काय?
ए थांब, ते आता नाही टाकायचं.
सूरज, ही वततो का त्यात?
आता घे की तू हातात.
मोबाईल.
पैसे घे रे तिकडं.
काय?
त्याच्याकडे दे सूरजकडे.
बाबल्या घे.
काय?
हा.
थांब, बाजू चांगला.
परत तर आणलं सुशा हा.
अरे बघा लावडा, काय खायला काय हातात काय होतंय?
ए नको, थांब, मी टाकतो जरा.
बरं माया, एक मिनिट, इकडे इकडे इकडे. हे इथनं असं धर, दोन्ही बंद.
तुला तोंडात खायचं आहे बे.
इधर एक.
अहो, जेवायला जायचं, जेवायला जायचं, हो.
अरे जवळ ये, जवळ धर, नाही पुढे, हा.
अहो, जेवायला जाणार आहे घरी मी.
मारकरपेक्षा तू मारकर झाला.
हातात धरतोय की त्यांना टाका म्हणतोय हो तुम्ही.
तू हातात धर म्हणून तुम्ही.
हे चालू आहे.
दिसते ना त्यात?
तुझ्यामुळे झालंय.
आमचं डोकं झालं झालंय.
अरे खोबरच भाजत नाही मग खोबरं.
थांब गे रे, नाही भाजू दे त्याला. दोन मिनिटात वडल सगळं.
हा, तसं. सुशांत, ही त्याला सगळं होते ऐक माझं होते ते.
संपवलं की त्याला सगळं.
सगळं संपलं.
आहे त्यानं त्याला माहीतच नाही कुठे गेले ते, म्हणून ते आलं नाही.
धर.
अरे त्याला सगळं संपणार वाढणार.
अरे पाणी सुटत नाही मिठाचं आता. थांब, हलवू नको तू, काय राहू द्या असं वरच.
अरे करपूर लागल.
उलट खाली लागला हलवू.
अं, जरा पाणी होतं माझ्या आता. सर सर
केक कुठं
थांब थांब, ती पुसू दे
बाबू कळस बालती कर.
इकडे इकडे फिरव, इकडे फिरव. अरे फिरव सगळीकडे.
नाही नाही नाही. वैभव वैभव का
इकडे. थांब थांब. नाही होय.
नाही नाही.
इकडे इकडे या.
तो धर तू.
ये लवकर.
नीट दाब रे.
वर दावी तुझ्या वर नव्हत की.
तू धर, मी कशाला धरू?
एवढं लेट कमावलं.
कर कर बाबा, कॉल कर.
चाललंय.
बाल्या ती फडकं दिलं, फडकं उडा.
नाही पोळत, उचल.
चालू तर आहे व्हिडिओ.
तुझ्यामुळे चालू.
लागलं नाही ना? लागलंय.
पाणी होत ती, पाणी सोड.
थांब जरा, हलवू दे.
काढ मसाला.
अरे ढिलं पडतंय पाणी, सोड की सुचार रे, ढिलं होतंय रे ते.
नाही नाही ती आठवण येईल रे.
चिकन आठवण येतं ते.
मग काय तुला माहित आहे का?
ते का देशी कोंबड्या जावी येडा बोका.
चिकन येत नाही तुझ्या आठवण. कडक होतं ना? होतो का थोडं? होतो का निम्मं?
किती एवढं होतं पर पाणी होतो ना शिजूस तर.
हा, तसंच करू.
आमच्या हलवू दे की रे आता.
थांब, हलवूया हलवूया जरा.
डायरेक्ट भाजीच केली का?
अरे पाऊस आलो म्हणजे सगळं
पाऊस आलं म्हणजे हाय पण खाय.
की आमचा तीच प्लॅन चालला होता, पण ही काय तू काय लागला म्हणून म्हटलं.
अरे मग आपलं पत्रा शेड मध्ये होतं ना.
होतं की, पण आता सुशा म्हणला असं.
माझीच नियोजन लागते लावा पाऊस.
लावलं होतं, झालं रे.
मग काय?
मग एवढंच ते भाजी कोण खाणार आहे?
थोडकीच करा भाजी.
भाजी कमी करायची.
भाजी कमी करा.
होत कळशीन पांडे.
जरा तांब्या बंद कर.
आमच्या सगळी सुधीत नसते दोघं तिघं चांगले.
लगेच चटणी घाला, विषय क्लोज. तरी वाईस की मग ना किलोभर खाल्ला असेल.
होय.
आहे ना? अर्धा.
अर्धा का?
ज्ञान सोमा दीड दीड किलो खाल्ले एका टाइमला.
तिथं जेवायचं.
बसा इथं जाऊन.
बस बस.
थांबा की.
बसू दे की, बसू दे की तोवर.
खाली तरी बसू दे की लागा.
अरे काय पडलंय? थांबतो ते हात ते ते काय
काढायचं.
दे ह्यातच दे.
दे त्यांना एक अडीचशे.
हे बघ.
रसा रसा टाकतोय.
बरं जेवणार नाही ते, थांबतो, थांब दहा मिनिट.
नाही, थांब थांब.
झालं दोन मिनिट.
झालं, हे कर, रसा टाक ह्यात गरम जरा.
त्यांना त्यांना चार चार पीस तर खाऊ देतो.
अरे खाली जा.
अरे सोमा, एकदा ते झालं ना मला माहिती कसं काय आता.
होत आता. ओके.
देऊ का थोडंसं अजून?
हे करा हिरवा.
काय झालं दादा?
काय करा, अं, हे चटणी घ्या.
चटणीला आता उकळ.
खाली आहे ती की बारकी बारकी लाकडं लाव किती.
अरे एवढ्याच वागते ती.
मोवर येऊ द्या. लाव, जाळ लाव.
पेट्रोल संपलं का? होते एकदा संप आजा होत.
त्याला तुकल्या होत नाही का?
अरे हाय
तुमच्या प्रत्येक शब्दाचा टाकतो ना.
आजाला चालत नसेल. चटणी पण मापाचीच दिली.
चटणी.
हा, चटणी भरपूर आहे. चटणी भरपूर आहे. हं, बदल.
किती टाकली? एवढीच टाकली मग पण बाद झाली, हलव जरा.
चटणी जाऊ द्या घर.
पडू दे.
पडू दे ती खराब. ए दादा, पाणी घे, पाणी कुठं तांब्या कुठं नेला?
काय रे?
होते पलीकडं.
तिथं आहे, तिथं आहे. ते खंगळून टाक मागं तिकडं बांधाच्या पडलं.
का?
ग्रेव्ही नाही ते आपण मगाशी टाकली.
येऊ दे, येऊ दे, पाणी जरा येणार.
पिशवी किती? खालची पिशवी किती रे? उघड.
महेश, आपली प्ले कुठं आहे?
काय नाही, हे आहे ते आपल्या
पाणी पिशवी किती?
ते बाकरी
ही पूर्वली.
एवढी असली ते वरती त्याचं काय? इटो टेको रे तू भाजण्यापेक्षा.
पडेल.
नाही, अंगावर घेऊन पडलं ना माझ्या. झालं का?
नाही झालं.
एवढं.
ते बी ह्याच टाकायचं आहे सर्व.
थांब थांब, मी धरतो.
थांब, खाली घ्या.
हम्म. ये इथंच पुढे ये सोमात.
असू दे, असू दे, असू दे. नाहीतर नाहीतर धरतो.
त्याच्या कुठे
सायले इनाम झाले.
धमकावून बसवलं घरात, धमकीन बसवले.
आयला मी तसं काय तर कोणाला धमकी
याला बी दिली असते, पुढे गेला.
कोणाला धमकी
डॉन ते देत नसेल.
खरं अजून खडं. ती भेट नाही.
सांडल सांडल.
किती एका
चालू का?
हा, ती भेट जवळ आले.
हम्म?
भेज कुणाला?
आपण भेटत.
तरी दीड किलो असेल.
हम्म.
मग आपण किती अर्धा किलो खाल्लं का?
अरे अडीच किलो होते, दोन किलो.
त्याच्या लक्षातच आहे किती होतं.
किलोभर खाल्लं.
टोटल तीन किलो आणलं होतं.
चला घ्या.
हे असू दे का?
ताट घ्या. मामा, तू मागं सर जरा इकडे बस.
किती ताट आहे ती बघ. ती एक दोन तीन तीन आणि तीन सहा, सात ताट आहे ती का?
आठ आठ करायचे ते.
आठ कशी काय?
तुम्ही
आम्ही पाच जण.
आठ सात रे, आठ आठ आठ.
कशाला गेलता जेवणाच्या मागे काय माहिती.
याला थोडं खंगवून.
राहू झाली की आठ किती आहे तिथे?
ते सात आहे ते.
नाही शात तू काही खाणार नाही.
मी काही नाही खात.
आ, तुझ्या बसलंच कमी आहे ते टाक. नाही
मला ते चालतच नाही.
का रे? स- इकडं.
माशा.
झालं का व्यवस्थित?
तू काय ते चार
तुझं ताट कुठला आहे?
नको, मी कमी घेतलं.
अरे ह्याच्यात कमी आहे.
नाही.
सुशा.
हे
सुशा ती रसावत, सुशा ती रसावत मला.
हे तुझं आहे का? तुझ्या हे का?
अहो खाल्लंय मगाशी आम्ही. अहो ऐकत जावा.
घ्या तर.
ऐकत जा. बरं थांबा, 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 घेत माझे.
खाल्लं म्हणून.
घे तुझं ते.
बाबल्या.
धर बेट.
दिना मला.
नाही लावलं जेवायला. खा. नाही, मला नाही. अरे खा.
परत.
मला नाही, मला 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 मला
सुशांतला दे. या पलीकडच्या ताटात.
दादू.
दे दे. नाही ना, पलीकडे सुशांतला दे.
नाही नाही, तिकडे दे.
एक पोरा खा. खा रे सुशा.
घालून घट्ट झाले.
उठून दे, उठून दे.
एवढा मसाला टाकला घट चूल करी.
लय रसा देऊन त्याला बस.
बस बस बस.
उठून दे त्यात, उठून ठेव.
काय लागा?
मगाश खाल्ले तो.
बस ठीक.